आताच आम्ही आमच्या निवेदनामध्ये हाही मुद्दा घेतलेला आहे की 1000-1,500 युवक म्हणजे ही फार मोठी तुळजापूर येथील युवकांची आणि पुजारी बांधवांची बदनामी करण्याचं षडयंत्र आहे. याच्यामध्ये जे काय आरोपी असतील ते काय बोटावर मोजणे एवढे असतील, परंतु 1000-1,500 आकडा बोलणं हे कितपत योग्य आहे हे सुद्धा मीडियाच्या माध्यमातून मीडियाने दाखवलं पाहिजे की 1000-1,500 म्हणजे हे फार मोठं आणि बदनामकारक हे वक्तव्य झालं. त्याच्यामुळे एवढे युवक वर्ग नाही, विनाकारण युवकांची पुजारी बांधवांची याच्यातून बदनामी करण्याचं कोणीतरी षडयंत्र करत आहे असा माझा आरोप आत्ताच्या निवेदनामध्ये मी केलेला आहे.
आई तुळजाभवानी आणि पुजारी यांचंही याच्यामध्ये नाव घेतलं जातंय, नेमकी काय वस्तुस्थिती आहे?
आई तुळजाभवानीचं नाव घ्यायचं याच्यामध्ये काहीच कारण नाही आहे, कारण ड्रग्ज हे आताच आपण बघितलं की तामळवाडीपासून हे मुंबईपर्यंतचं कनेक्शन पोलीस माध्यमातून हे उघड झालेलं आहे. पोलीस यंत्रणेचं काम अतिशय योग्य दिशेने चाललेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये आई तुळजाभवानीचं नाव घेणं हे योग्य आम्हाला वाटत नाही. त्याच्यामुळेच आज आम्ही इथे येऊन साहेबांना निवेदन दिलेलं आहे की मंदिर संस्थांच्या वतीने सुद्धा आपण जे काय लोक बदनामी करत आहेत त्यांच्यावर सुद्धा एक अध्यक्ष म्हणून या नात्याने जिल्हाधिकारी महोदयांनी कारवाई करावी असं आम्ही आमच्या निवेदनामध्ये लिहिलेलं आहे.
पुजाऱ्यांचा सहभाग आहे असंही म्हटलं जातंय.
काय पुजाऱ्यांचा सहभाग असू शकतो, परंतु त्याला जोपर्यंत कायद्यानं सिद्ध होत नाही तोपर्यंत तो आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण त्यांच्यावर कारवाई करा म्हणणं योग्य नाही. ज्यावेळेस सिद्ध होईल त्या टायमाला नक्कीच प्रशासन त्याच्यावर कारवाई करेल आणि सबंध तुळजापूरवासियांना याच्यातून बदनामी थांबवावं एवढंच मी सांगू इच्छितो.
तुळजापूर येथे महिलांना ड्रग्ज देऊन लैंगिक अत्याचार केल्याच्याही काही गोष्टी बोलल्या जातात, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
ही बातमी सुद्धा एक वावडी चुकीची आहे. कुठल्याही तुळजापूर शहरामध्ये महिलांचं लैंगिक शोषण नाही. उलट आई तुळजाभवानीमध्ये महिलांचं जे हे आहे त्याच्यामध्ये महिलांना बदनाम करून आमच्या तुळजापूर शहरवासियांना एक बदनाम करण्याचं षडयंत्र कोणीतरी सुपारी घेऊन केलेलं आहे, एवढंच मी एक शहरवासी म्हणून सांगू इच्छितो.
तुळजापूरचा प्रश्न हा सामाजिक आहे की राजकीय आहे?
हा तुळजापुरातला जो प्रश्न आहे, हा जो ड्रग्सचा प्रकार आहे हा सामाजिक आहे, परंतु याला राजकीय स्वरूप देऊन कुणीतरी राजकीय लोक हे षडयंत्र करून तुळजापूरला विशेष लोक बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याची सखोल चौकशी करावी म्हणून आताच आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
कोण राजकीय व्यक्ती तुळजापूरची बदनामी
ते कोणीही असू शकतं, जे प्रशासनाने शोधून काढावं आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करा. नसेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करून तुळजापूर शहर बंद करण्यासाठी सुद्धा आम्ही सर्व शहरवासीय पुढे येऊन गाव बंद करणार आहेत. त्याच्यामध्ये तुळजापूर शहराची खूप मोठी बदनामी होत आहे. तिथे हजारो भाविक येतात. आई तुळजाभवानीचं वास्तव्य असलेलं शहर आहे आणि इथे सर्वांची उपजीविका ही भाविक वर्गावर आहे, परंतु हे ड्रग्स दाखवून आई तुळजाभवानीची व आई शहराची बदनामी होत आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो.